राष्ट्रमाता राजमाता swarajyajanani jijau मासाहेब यांना चारशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त आमचा मानाचा मुजरा. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा जन्म वडील लखोजीराव जाधव आणि आई म्हाळसाबाई उर्फ गिरजाबाई यांच्या पोटी चार भावंडाच्या पाठी अचलोजी, रघुजी, दत्तोजी व बहादूरजी नंतर गुरुवार दिनांक बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजा या लखोजीराव जाधवराव यांच्या वाड्यात सकाळच्या प्रथम प्रहरी सात वाजताच्या सुमारास झाला. जिजाऊ मासाहेबांचा जन्म झाल्यानंतर वडील लखोजीराव जाधवराव यांनी हत्तीवरून साखरा वाटल्या होत्या. मुलगी झाली म्हणून वडिलांना एवढा आनंद प्राप्त झालेला होता. मासाहेब जिजाऊंचे स्वराज्याप्रती फार मोठे योगदान आहे. अशा या swarajyajanani jijau मासाहेब यांना आमचा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय भवानी.